नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मुंबई हायकोर्टाने नुकत्याच दिलेल्या एका ऐतिहासिक निर्णयाबद्दल. महाराष्ट्रामधलं भोंग्यांचं राजकारण तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हे भोंग्यांचं राजकारण एका धर्माविरुद्ध सातत्याने वापरलं जातं. भोंगे म्हणजे ध्वनिक्षेपक. मराठी अतिशय ज्याला संस्कृतराईज मराठी म्हणतात अशा असा असा पर्यायी शब्द भोंग्याला पाहिजे तर तो ध्वनिक्षेपक आहे किंवा इंग्रजीमध्ये लाऊडस्पीकर हा शब्द आहे. सर्वसाधारणपणे मशिदीवर लावलेले ध्वनिक्षेपक किंवा भोंगे हा वादाचा विषय असतो. भ मशिदीवरचे भोंगे आम्हाला त्रास देतात, ते काढा अशी हिंदुत्ववाद्यांची सातत्याने मागणी राहिलेली आहे. जर हे भोंगे काढले नाहीत तर आम्ही मशिदीसमोर जाऊन हनुमान चालिसा म्हणू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेही काही वर्षांपूर्वी दिला होता आणि त्याचं राजकारण केलं होतं. या सगळ्याला लागू पडेल असा एक घटनेच्या चौकटीत बसणारा निर्णय मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठाने दिलेला आहे. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांचं हे खंडपीठ होतं. त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भोंगे किंवा लाऊडस्पीकर किंवा ध्वनिक्षेपक हा धर्माचा अविभाज्य भाग नाही. या देशामध्ये धर्मस्वातंत्र्य आहे, freedom of freedom to worship आहे, म्हणजे प्रार्थनेचा अधिकार आहे नागरिकांना. प्रत्येकाला आपला धर्म पाळता येतो, पण दुसऱ्याला त्रास न देता, दुसऱ्याच्या अधिकारावर अतिक्रमण न करता. म्हणून जर कुणी असं म्हणत असेल की माझ्या धर्मस्थळावर म्हणजे मशिदीवर किंवा देवळा स्पीकर लावणं, भोंगा लावणं हा माझा मूलभूत अधिकार आहे, तर ते या हायकोर्टाच्या बेंचने पूर्णपणे नाकारलेला आहे. हा मूलभूत अधिकार असू शकत नाही. जर तक्रार आली आणि भोंगा लावण्याची परवानगी पोलिसांनी नाकारली तर ते मूलभूत अधिकारावर अतिक्रमण नाही. मला असं वाटतं मुंबई हायकोर्टाचा हा जो निर्णय आहे की धर्माचा अविभाज्य भाग नाही भोंगा, ध्वनिक्षेपक हा किंवा लाऊडस्पीकर हा, धार्मिक कार्यासाठी लाऊडस्पीकर किंवा भोंग्याची गरज असतेच असं कुणीही म्हटलेलं नाही. किंबहुना धर्मांचा जन्म जेव्हा झाला, धर्माची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा हे भोंगे, लाऊडस्पीकर, ध्वनिक्षेपक काही अस्तित्वात नव्हते. त्यामुळे ती नंतर झालेली ॲडिशन आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे. मुंबई हायकोर्टाच्या या निर्णयाशी सुजाण नागरिक सहमत होतील की भोंगे हा धर्माचा अविभाज्य घटक असू शकत नाही आणि जर भोंग्याला कोणी परवानगी नाकारली तर ते मूलभूत अधिकारावर, प्रार्थनेच्या अधिकारावर अतिक्रमण म्हणता येणार नाही. हा जो खटला आहे तो कसा सुरू झाला तेही बघितलं पाहिजे. मुंबईतल्या चुनाभट्टी आणि कुर्ला भागातल्या नागरिकांनी, काही संस्थांनी ही याचिका केली होती. या भागामध्ये मशिदींच्या अजानमुळे लोकांना त्रास होतो. पाच वेळा हे अजान पडलं जातं, पाच वेळा आम्हाला ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतो असं या नागरिकांचं म्हणणं होतं. आणि या याचिकेवर कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे की लाऊडस्पीकर लावणं हा धार्मिक कार्याचा भाग असू शकत नाही. एक लक्षात घ्या, केवळ मशिदीवरच्या लाऊडस्पीकर विरुद्ध हा निर्णय दिलेला नाही. कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये कुणाचाही धर्माचा उल्लेख केलेला नाही, इस्लामचा उल्लेख केलेला नाही, हिंदू धर्माचा उल्लेख केला नाही, ख्रिश्चन धर्माचा उल्लेख केला नाही आहे, बौद्ध धर्माचा उल्लेख केला नाही आहे किंवा शीख धर्माचा, कोणत्याही धर्माचा उल्लेख केलेला नाही कोर्टाने. आणि कोर्टाने सरसकटपणे म्हटलेलं आहे की लाऊडस्पीकर हा धर्माचा अविभाज्य घटक असू शकत नाही. त्यामुळे जर कुणाचा असा समज होत असेल पिटिशन हा अजान विरुद्ध, लाऊडस्पीकरवरून होणाऱ्या अजान विरुद्ध असल्यामुळे की हा अजान विरुद्ध निर्णय आहे किंवा हा इस्लाम विरुद्ध निर्णय आहे, तर तसं काही नाही आहे. कोर्टाने जो निर्णय दिला आहे तो ध्वनी प्रदूषणाविरुद्ध निर्णय दिलेला आहे आणि ध्वनी प्रदूषणाची तक्रार आल्यास त्यावर पोलिसांनी कशी कारवाई करावी हेही कोर्टाने सुचवलेलं आहे. त्यामुळे माझ्या मते हा निर्णय सर्व धर्मांना लागू आहे. तो जसा मशिदीवरच्या लाऊडस्पीकरना लागू आहे तसाच मंदिर मंदिराच्या उत्सव उत्सवाच्या वेळी जे चोवीस तास लाऊडस्पीकर लावले जातात किंवा गणपती उत्सवामध्ये जे लाऊडस्पीकर लावले जातात, या सर्व गोष्टींना तो लागू आहे. आणि एक महत्त्वाचं निरीक्षण हायकोर्टाने नोंदलेलं आहे. हायकोर्ट असं म्हणतं की ध्वनी प्रदूषणाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेले आहेत, उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, पण या निकालांची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. पोलिसांकडून या सगळ्या निकालांचं, नियमांचं वारंवार उल्लंघन केलं जातं. खरं तर ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांविरुद्ध दिवसाला पाच हजार रुपये दंड ठोठवण्याची तरतूद आहे, पण त्याची अंमलबजावणी पोलीस करत नाहीत. म्हणजे आता हायकोर्टाने निर्णय दिल्यानंतर की भोंग्यांमुळे जर ध्वनी प्रदूषण होत असेल तर त्याविरुद्ध कारवाई केली पाहिजे. कारवाई करण्याचं कर्तव्य पोलिसांचं आहे. कशी कारवाई करायची याचे नियमही पो हायकोर्टाने घालून दिलेले आहेत. हायकोर्ट म्हणतं की ध्वनी प्रदूषण करणारे धरू ध्वनी प्रदूषणाची तक्रार जर आली पोलिसांकडे तर पहिली गोष्ट म्हणजे या तक्रारदाराचं नाव जाहीर करण्याचं बंधन पोलिसांवर नाही, किंबहुना ते जाहीर करू नये. जे जे धार्मिक स्थळ ध्वनी प्रदूषण करत असेल त्यांना आधी इशारा द्यावा, त्यानंतरही त्यांनी ऐकलं नाही तर या धार्मिक स्थळाच्या विश्वस्तांवर किंवा पदाधिकाऱ्यांवर दंड आकारावा आणि त्याहूनही उल्लंघन त्यांनी चालू ठेवलं तर हा लाऊडस्पीकर जो आहे किंवा संबंधित उपकरण जे आहे ते जप्त करावं असं सांगितलेलं आहे पोलिसांना हायकोर्टाने. हायकोर्टाचा हा आदेश स्पष्ट आहे. धर्माचा ध तुम्हाला तुमचा धर्म पाळताना किंवा धार्मिक व्यवहार करताना लाऊडस्पीकर वापरणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे, तो धर्माचा अविभाज्य भाग आहे असा आग्रह धरता येणार नाही. धर्माच्या पालनासाठी लाऊडस्पीकरची आणि लाऊडस्पीकरवरून ध्वनी प्रदूषण करण्याची गरज नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे. हे ज सर्व धर्मांना लागू आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कारण या निर्णयानंतर भारतीय जनता पक्षाची जी प्रतिक्रिया आलेली आहे ती सुद्धा अपेक्षित आहे. त्यांनी असं गृहीत धरलेलं आहे की हा निर्णय फक्त मशिदींना लागू आहे. आता हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे, त्यामुळे या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होईल असं हिंदुत्ववाद्यांचे नवे नेते आणि महाराष्ट्र सरकारमधले एक मंत्री नितेश राणे म्हणतात. नितेश राणे यांनी अजून निकालपत्रही वाचलेलं नसेल. हा जो निर्णय दिलेला आहे हायकोर्टाचा निकाल फक्त इस्लाम विरुद्ध नाही हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तिथे भाजपच्या आमदार चित्रा वाघही त्या स्वतः एक वेगळा लाऊडस्पीकर आहेत, त्याही त्यांनीही बोलायला सुरुवात केलेली आहे की हे अशा प्रकारचे लाऊडस्पीकर मशिदीवर असणारे ही भक्ती नसून सक्ती आहे वगैरे वगैरे वगैरे. तुम्ही काही बोलू शकता, पण उगाच उच्च न्यायालयाच्या निर्णयाला बदनाम करू नका. हा निर्णय इस्लाम विरोधी नाही, हा निर्णय मुसलमानांविरुद्ध नाही, हे लक्षात घ्या. आणि ही सगळी चर्चा करताना आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की जे हायकोर्टाने म्हटलं आहे की पोलीस अंमलबजावणी करत नाही, कोणत्याही लाऊडस्पीकरमुळे जर ध्वनी प्रदूषण होत असेल तर त्याची त्याच्याविरुद्ध कारवाई करण्याची जबाबदारी ही स्थानिक पोलिसांची आहे. नागरिकांची तक्रार आल्यावर ती कारवाई कशी करायची हे हायकोर्ट सांगतंय, पण पोलीस ही कारवाई करणार आहेत का या भोंग्यांविरुद्ध, हा खरा प्रश्न आहे. याचं कारण जे भोंगे लावतात त्यांचं आणि पोलिसांचं अनेकदा संगनमत दिसून आलेलं आहे, लक्षात घ्या. हे नाकारता येणार नाही. संगनमत वेगवेगळ्या प्रकारचं असतं. पोलिसांनाही हिती संबंध जपायचे असतात, पोलिसांनाही आपलं हित साधायचं असतं. हे हित म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळेच या ध्वनी प्रदूषणाकडे दुर्लक्ष केलं जातं. या ध्वनी प्रदूषणाचा धर्माशी अर्थार्थी काही संबंध नाही. कोणत्याही धर्माचा माणूस असो, कोणत्याही जातीचा माणूस असो, कोणत्याही पंथाचा माणूस असो, तो जर भोंग्यांचा वापर करून ध्वनी प्रदूषण करत असेल तर त्याविरुद्ध कारवाई करा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि ध्वनी प्रदूषणाची लिमिट कोणती, मर्यादा कोणती हेही सुप्रीम कोर्टाने सांगून दिलेलं आहे. दिवसा पंचावन्न डेसिबलची मर्यादा पाळली पाहिजे आणि दिवसानंतर, दिवस मावळल्यानंतर पंचेचाळीस डेसिबलची मर्यादा पाळली पाहिजे. हे खरं तर केवळ ध धार्मिक स्थळांवरच्या लाऊडस्पीकरला लागू नाही आहे, जाहीर सभेतल्या लाऊडस्पीकरला सुद्धा हे लागू आहे, लक्षात घ्या. परंतु जर राजकीय पक्षांनी ही मर्यादा ओलांडली तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची हिंमत पोलीस दाखवत नाहीत. आता मुद्दा असा आहे की अजानमुळे ध्वनी प्रदूषण होतं, अजानमुळे आम्हाला त्रास होतो असं म्हणणं योग्य आहे की अयोग्य आहे? अजानवर बंदी आणण्यासाठी सुद्धा गुजरात हायकोर्टात याचिका झालेली आहे. गुजरात हायकोर्टाने अशा प्रकारची बंदी आणायला स्पष्ट नकार दिलेला आहे. अजानसाठी लाऊडस्पीकर वापरणं आवश्यक आहे का? तर कोर्टाचा असाही निर्णय आहे. देशातल्या विविध कोर्टांनी निर्णय दिलेले आहेत. कर्नाटक हायकोर्टाने दिलेला आहे, अलाहाबाद हायकोर्टाने दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. अजानसाठी लाऊडस्पीकर आवश्यक आहे का असं विचारल्यावर कोर्टाने एका ठिकाणी म्हटलेलं आहे की लाऊडस्पीकरची गरज आहे असं इस्लाममध्ये कुठेही म्हटलेलं नाही. इस्लामचे समर्थक असं सांगतात की अजान आवश्यक आहे. अजान जर आवश्यक आहे असं तुमचं म्हणणं असेल तर तुमचा जो मौलवी आहे तो लाऊडस्पीकर शिवाय कोणतंही ध्वनी प्रदूषण न करता अजान देऊ शकतो असाही निर्णय कोर्टाने दिलेला आहे. जे अजानच्या बाबतीत आहेत तेच गणेशोत्सवाच्या लाऊडस्पीकरच्या बाबतीत आहे, ते इतर धर्मांच्या लाऊडस्पीकरच्या बाबतीत आहे. लोकांना त्रास होईल अशी कोणतीही कृती करू नका एवढंच सांगणं आहे, हे लक्षात घ्या.
त्यामुळे या सगळ्या वादाला राजकीय स्वरूप न देता, आणि मला सांगा, राज ठाकरेंनी हा वाद काढला भोंग्यांचा, त्याआधी रवी राणा नवनीत राणांनी हनुमान चालिसाचा गोंधळ गोंधळ घातला, नंतर काय झालं? भोंग्यांवर जे भोंगे ध्वनी प्रदूषण करतायत असं म्हटलं, त्यांच्यावर कारवाई झाली का? मला वाटत नाही त्यांच्यावर कारवाई झाली. महाराष्ट्रात पंच्याण्णव ते नव्याण्णव हे शिवसेना भाजपचं सरकार होतं, त्यानंतर चौदा ते एकोणीस हे शिवसेना भाजपचं सरकार होतं, त्यानंतर बावीस सालपासून शिवसेना भाजपचं सरकार होतं, आता ही भाजप शिवसेनेचं सरकार आहे. या सरकाराने याविषयी कोणतीही कारवाई केली किंवा पोलिसांना काही विशेष आदेश दिले असं दिसत नाही. म्हणून मला असं वाटतं हायकोर्टाचा निर्णय धर्माचा अनिवार्य घटक नाही हे म्हणणं, मूलभूत अधिकाराचा भाग नाही हे म्हणणं, आणि तिसरी गोष्ट पोलीस कारवाई करू मागत नाहीत हे म्हणणं, हा हे त्या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मला असं वाटतं ध्वनी प्रदूषणाप्रमाणे अत्यंत चिंतेचे विषय आहेत, विशेषतः पुणेकरांसाठी चिंतेचे विषय विषय आहे तो म्हणजे डी जे आणि लेझर शो हे घातक आहेत, त्याचा प्रचंड त्रास होतो अशा असंख्य तक्रारी नाजी नागरिकांकडून आलेल्या आहेत. पण अशा प्रकारे डी जे जर त्रास देत असेल तर त्याविरुद्ध पोलिसात जाऊन तक्रार करण्याचं धैर्य हे नागरिकांनी दाखवायला असं हवं. डी जेला ध्वनी प्रदूषणाचे सर्व नियम दोन हजार पाच साली सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की संध्याकाळी संध्याकाळी रात्री दहापासून सकाळी सहापर्यंत लाऊडस्पीकरवर बंदी, रात्री दहा ते सहा या वेळेमध्ये लाऊडस्पीकर लावायचाच नाही. तेव्हा ज्यांना या गोष्टींचा त्रास होतो, लाऊडस्पीकरचा त्रास होतो, डीजेचा त्रास होतो, त्यांनी पोलिसांकडे जाऊन तक्रार करायला पाहिजे. डीजे आणि लेझर शोवर बंदी घाला अशी याचिका ग्राहक पंचायतीने केली होती मुंबई हायकोर्टामध्ये. मुंबई हायकोर्टाने ती फेटाळून लावली, सुप्रीम कोर्टानेही फेटाळून लावली. आधी जाऊन तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करा आणि त्यानंतर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा कोर्टात या असं सांगितलं. मुंबई हायकोर्टाने लेझर शोमुळे काय नुकसान होतं हे विचारल्यावर जो पिटिशनर होता तो आपलं संशोधन कोर्टापुढे ठेवू शकला नाही. खरं तर लेझर शोमुळे सुद्धा डोळ्यांवर परिणाम होतो, माणसाच्या त्वचेवर परिणाम होतो असं आता संशोधनात दाखवलेलं आहे. परंतु कोर्टापुढे हे व्यवस्थित मांडलं नसल्यामुळे लो लेझर शो आणि डीजे विरुद्धची याचिका जी आहे ती कोर्टाने फेटाळून लावली आहे, लक्षात घ्या. त्या कोर्टापुढे सुद्धा गोष्टी जर लेझर शो बंद करायचे असतील, पूर्णपणे बंद करायचे असतील, त्यांच्यावर बंदी घालायची असेल किंवा डीजेवर आजही कारवाई होऊ शकते, पण हिंदूंच्या भावना दुखावतील, आणखीन कोणाच्या मुसलमानांच्या भावना दुखावतील, म्हणजे मुस्लिम एरियात मुसलमानांच्या भावना दुखावतात आणि हिंदू एरियामध्ये हिंदूंच्या भावना दुखवतात किंवा इतर धर्माच्या भागामध्ये त्यांच्या भावना दुखावतात. म्हणजे जे कायदाप्रेमी नागरिक आहेत यांच्या भावनाचा या देशात कोणीच विचार करत नाही. संविधानप्रेमी नागरिक आहेत त्यांच्या भावनाचा विचार मात्र कधीही केला जात नाही. लेझर शोवर बंदी आणायची असेल तर त्याची योग्य मांडणी कोर्टापुढे झाली पाहिजे. सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा पिटिशन केला पाहिजे आणि ती योग्य मांडणी झाली तर निश्चितपणे कोर्ट या घातक लेझर शोची दखल घेईल असं मला वाटतं. अर्धवट संशोधन करून कोर्टामध्ये जाण्यात काहीच अर्थ नाही. मित्रो, मुंबई हायकोर्टाने भोंग्यांबाबत हा महत्त्वाचा निर्णय दिल्याने ही चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. चर्चा धर्माबाबत नको, चर्चा धार्मिक आरोप प्रत्यारोप यावर आधारित नको. चर्चा करायची तर ती ध्वनी प्रदूषण किंवा हवेचं प्रदूषण याविषयी करायला हवी, कारण सध्या त्याचा सगळ्यात मोठा धोका आपल्यासमोर आहे. त्यामुळे भोंग्यांच्या विषयाला भलतंच रूप न देता, भलत्याच वादाचं स्वरूप न देता ध्वनी प्रदूषण या मुद्द्यावर जर चर्चा झाली तर ध्वनी प्रदूषण रोखण्यामध्ये आपण किती अपयशी ठरवतो आहोत हे सगळ्यांच्या लक्षात येईल आणि मग नागरिकांनी आणि सरकारने कोणते प्रयत्न केले पाहिजेत यावर चर्चा होऊ शकेल. मुंबई हायकोर्टाने या चर्चेला पुन्हा तोंड फोडलंय याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हवं. पण या भोंग्यांवरून राजकारण नको, किंबहुना पोलिसांनी ध्वनी प्रदूषण करणाऱ्या सर्व भोंग्यांवर तातडीने कारवाई करणं आवश्यक आहे. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.